निवेदन दिलं आपण आज?
आज तारीख 19 रविवार चंदनझिरा पोलीस स्टेशनला आम्ही समस्त चंदनझिरा गावकरी वासियांतर्फे ज्या आता रोड मोठा झाल्यामुळं ज्या सुसाट रिक्षा चालतात वेगात आणि कुठेही उभे करतात दोन दोन चार चार, ज्यामुळे रहदारीला अडथळा होतो आणि नाहक वादविवाद होतो. शिवाय जे भाजी विक्रेते हातगाडीवाले त्यांनी ते भोंगे लावलेले गाड्यावर, त्यांनी अगदी डोकं किर होऊन जातं ते एक. आणि जे मुलं बुलेट चालवतात, फटाका बुलेट, रात्री अपरात्री केव्हाही ते गाड्या फटफट फटफट, ते ज्यांना कोणाला हार्टचा त्रास आहे, काही वडीलधारी माणसं आजारी आहे, यांचा काही ते विचार करत नाही. या सर्व संदर्भामध्ये आम्ही आज चंदनझिरावासियातर्फे पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देतो आहेत का यांच्यावर काहीतरी बंदोबस्त करावा. आणि तसं त्यांनी पण आम्हाला रिस्पॉन्स दिला का ठीक आहे बोले, आम्ही त्याचं व्यवस्था करू आणि त्यानंतर जर नाही झालं तर मग पुढचं बघू काय करायचं ते.
त्यानंतर काय करणार आपण?
यानंतर मग डायरेक्ट SP साहेबांकडे जाऊ किंवा अन्य काही पुन्हा सर्वांच्या विचारानं बघू काय करायचं ते.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कारभार चव्हाण.
काय निवेदन दिलं आपण?
आपण दिलेले आहे की लोक आहे ना आम्हाला रोडवर आहे ना येते जाते परेशान करते, बुलेट फटाके मारते, हे करते. आणि आम्ही काय आहे, आता आजारी माणूस आहे, आम्हाला दुखणं आहे, हे आहे, परेशानी आहे. जर सांगायला गेलं ते ते आपल्याला उलट काही काही बी गोष्टी बोलते, ते आपलं पलटून बोलते. ते काय करायचं तुम्हाला, गुपचूप बसा ना, म्हातारा माणसं आहे, तुम्ही गुपचूप राहा म्हणलं. काही बी आमच्या सोबत काही बोलणं होतं, काही बी बोलते ते.
त्यांनी काय आश्वासन दिलं?
हा.
पोलिसांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
ते संध्याकाळी येणार आहे आम्ही, त्याचं नियोजन काढत म्हणा आणि जे काय आहे तो आम्ही पाहून ते काय आहे ते तर.
काय नाव आपलं?
हा, उदाराम फौजाराम परमार.
काय निवेदन दिलं आपण आज?
आज चंदनझिरा पोलीस स्टेशनला मी आज निवेदन दिले की चंदनझिरा येथे रिक्षावाल्यांचा खूप त्रास आहे, हातगाडीवाल्याचा भोंग्याचा त्रास आणि जे पोरं बुलेट चालवतात त्यांचा बुलेटचा आवाजाने सगळ्या लोकांचा त्रास झालेला आहे त्यांना. बुलेटवाल्याचा पोलीस प्रशासनाने तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा.
त्यांनी काय आश्वासन दिलं?
त्यांनी सांगितले की आम्ही आज किंवा चंदनझिरात सतत संध्याकाळी राऊंड मारणार आम्ही.